इयत्ता बारावीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या राज्यभरातील वीस लाख मुलींना शासनाच्या माध्यमातून आता मोफत शिक्षण मिळणार आहे. त्यात अभियांत्रिकी, मेडिकल, फार्मसीसह तब्बल सहाशे बेचाळीस कोर्सेसचा समावेश असून त्यासाठी राज्य शासन दरवर्षी अठराशे कोटी रुपयांचा भार उचलणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी याच शैक्षणिक वर्षापासून दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये होणार आहे. इयत्ता बारावीनंतर कुटुंबाच्या आर्थिक अडचणीमुळे अनेक हुशार मुलींना मधूनच शाळा सोडून द्यावी लागते. दुसरीकडे पुढील उच्च शिक्षणाचा खर्च परवडत नसल्यामुळे अनेक पालक बारावीनंतर मुलींचा विवाह लावून देतात. त्यामुळे इयत्ता बारावीनंतर उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींची संख्या कमी होत असल्याची वस्तुस्थिती आहे. मात्र आता त्यावर राज्य सरकारने ठोस मार्ग शोधला असून उच्च शिक्षणातील तब्बल सहाशे बेचाळीस कोर्सेसचे शुल्क शासनातर्फेच भरले जाणार आहेत. मुलींच्या शिक्षणासाठी टक्केवारी वाढावी, उच्च शिक्षणाचा खर्च परवडत नाही म्हणून बालविवाह लावून देण्याचा प्रकार थांबणार आहे. राज्य शासनाचा हा निर्णय केवळ मुलींसाठीच लागू असणार आहे. विद्यापीठाशी संलग्न संलग्नित उच्च महाविद्यालयांमधील तब्बल वीस लाख मुलींसाठी हा निर्णय ऐतिहासिक ठरणार आहे. हुशार असूनही आर्थिक अडचणींमुळे उच्च शिक्षण घेता येत नव्हते. ही अडचण आता कायमची दूर होणार आहे. शासनाच्या नवीन निर्णयानुसार अंदाजे उच्च महाविद्यालये पाच हजार तीनशे, उच्च शिक्षण घेणाऱ्या मुली वीस लाख, निर्णयातील कोर्सेस सहाशे बेचाळीस, शैक्षणिक शुल्काची रक्कम अठराशे कोटी. उपसमितीचा निर्णय आता कॅबिनेटच्या अंतिम मोहोर. राज्यातील उच्च शिक्षण घेणाऱ्या जवळपास वीस लाख मुलींना सहाशे बेचाळीस कोर्सेस पूर्णपणे मोफत शिकण्याची संधी मिळणार आहे. या कोर्सेसची अर्धी फी सध्या शासनाच्या माध्यमातून भरली जाते, पण आता संपूर्ण शुल्क राज्य शासन भरणार आहे. त्यासंबंधीचा निर्णय यापूर्वीच मंत्रिमंडळाच्या उपसमितीत झाला आहे. आता कॅबिनेटमध्ये त्यावर अंतिम निर्णय होऊन असून लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये हा निर्णय होणार आहे. त्यामुळे चालू शैक्षणिक वर्षापासून त्याची अंमलबजावणी होईल, अशी माहिती वरिष्ठ सूत्रांनी सकाळशी बोलताना दिली. निकालानंतर प्रवेशावेळी फी भरावी लागणार का? इयत्ता बारावीचा निकाल जाहीर झाला असून त्यानंतर उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेण्याची लगबग सुरू होईल. अनेकदा प्रवेश घेताना शैक्षणिक शुल्क भरावे लागते, पण आचारसंहितेनंतर होणाऱ्या पहिल्याच कॅबिनेटमध्ये मुलींना उच्च शिक्षण मोफतचा अंतिम निर्णय होणार असल्याने मुलींना प्रवेश देखील मोफतच मिळेल हे निश्चित आहे. पण हा निर्णय कोणत्या मुलींसाठी जात संवर्ग लागू असेल व त्यासाठी उत्पन्नाची अट किती असेल यासंबंधीचा निर्णय कॅबिनेटमध्येच होईल, असे सांगितले जात आहे. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.